लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
पाटणबोरी येथे दादासाहेब कन्नमवार यांची जयंती साजरी. समाजातील गुणवंत व विविध क्षेत्रातील नामवंत यांचा सत्कार. बातमी केळापूर. यवतमाळच्या केळापूर तालुक्यातील पाटणबोरी येथील युवा बेलदार समाज संघटनेच्या वतीने स्वर्गीय दादासाहेब कन्नमवार यांची 125वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. बेलदार समाज भवनपासून मुख्य मार्गापर्यंत रॅली काढण्यात आली. ठिकठिकाणी काही चौकात दादासाहेबांच्या जयंतीनिमित्त मिरवणुकीवर पुष्प अर्पण करण्यात आले. तसेच समाज भवनमध्ये समाजातील गुणवंत विद्यार्थी व विविध क्षेत्रातील नामवंत यांचा सत्कार सोहळा पार पडला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी आमदार वामनराव कासावार हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून तेलंगणा राज्याचे माजी वनमंत्री जोगी रामन्ना, माजी सभापती मलारेड्डी पाणाजवार, पाटणबोरीच्या नवनिर्वाचित सरपंच दीपाली सुरावार, विठ्ठल स्वामी कोरड्डीवार, ॲडव्होकेट किष्टन्ना मुत्तेलवार, किशोर देशट्टीवार, रमेश बनपेलीवार, देवीदास चंदावार, प्रशांत कुर्मावार, माजी सभापती राजेश्वर गोरडावार उपस्थित होते. यावेळी संघटनेचे अध्यक्ष गंगारेड्डी सुंकरवार, गजानन भूपतवार, रमेश कोमावार यावेळी उपस्थित होते. सूत्रसंचालन रमेश बनपेलवार आणि देवीदास चंदावार यांनी केले. आभार प्रदर्शन शंकर पतिवार आणि विजय लक्षटीवार यांनी मांडले. कार्यक्रम यशस्वीतेकरिता अनिल कर्लावार, शंकर नक्कलवार, योगेश संकुरवार, राम वजलावार, अशोक गंडत्रवार, रामेश्वर पुदरवार व महिला अध्यक्ष वैशाली चलकलवार, सचिव अनुराधा लक्षट्टीवार, रत्नमाला लक्षट्टीवार, सुगना कोरेवार, नागेश दोनकोंडावार, सुधाकर इम्मडवार, नरसिंग तोटावार, गजानन जक्कुलवार, गजानन लक्षट्टीवार, गिरीश कायतावार, सुमित कायतवार, राजू सुंकरवार, राजू कुशावर, अक्षय तोटावार, ऋतिक आदेवार, गणेश बोनपेलीवार, श्रीनिवास नुगुरवार, साईनाथ परशावार, अमोल अडवलवार, अशोक तोटावर, अनिल सुकुरवार, राम वजलावर, राम कायपेलीवार आदींनी अथक परिश्रम घेतले. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी केळापूर प्रतिनिधी हनुमान लसंते, यवतमाळ.